मनापासून स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Collectionsमध्ये. तुमच्यासाठी खूप सुंदर अशी आकर्षित करणारी साडीचं कलेक्शन घेऊन आले आहे मैत्रिणींनो. तर ही प्युअर सिल्क गडवाल पैठणी साडीचं कलेक्शन खास तुमच्यासाठी अतिशय डार्क रंगामध्ये व खूप सुंदर असं काठाला टसल देखील लावण्यात आलं आहे व कॉन्ट्रास्ट रंगाचा ब्लाऊज पीस तुम्हाला या साडीवरती मिळत आहे. सेम रंगाचं अतिशय सुंदर ब्लाऊज घातला तरी छान दिसतो या पैठणी साडींवरती व कॉन्ट्रास्ट जरी घातला तरी छान दिसतो. खूप सुंदर असं सिल्वर रंगाची बॉर्डरवरती जरी वर्क तुम्हाला पूर्णपणे पाहण्यात पाहायला मिळत आहे व डार्क रंगामध्ये या साड्या तुमच्यासाठी उपलब्ध आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ब्लाऊज पीस शिवून घेऊ शकता. अतिशय सुंदर असा या फोटोमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही अशा थ्री पीस शिव बाही शिवली तरी छान दिसतो व अशा हाफचं नेटचं ब्लाऊज पीस घातलं तरी छान दिसतो. खूप अशा आकर्षित कलर ऑप्शन तुमच्यासाठी या साडीमध्ये मिळत आहे मैत्रिणींनो. तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर अशा या कलर कॉम्बिनेशनमध्ये साड्या तुमच्यासाठी. या साडीपासून तुम्हाला नऊवारी किंवा सहावारी प्रकारच्या दोघी टाईपमध्ये या साड्या तुम्ही नेसून लवकरात लवकर तयार होऊ शकतात. दुसरा प्रकार आहे साडीचा, हा सुद्धा बांधणी प्रकार आहे. डेली वेअरसाठी अतिशय मऊ मुलायम पोत या साडीचं वैशिष्ट्य आहे मैत्रिणींनो. अगदी हलकी फुलकी व रोज तुम्ही साडी नेसत असाल तर तुम्ही तुमच्यासाठी अतिशय उत्तम पर्याय म्हणून या साड्या ठरू शकतात. खूप अतिशय अशा डार्क रंग रंगामध्ये या साड्या उपलब्ध आहे व अतिशय हलक्या फुलक्या वजनाच्या उठावदार कलर या साडींमध्ये तुम्हाला मिळत आहे. अहो मंडळी, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून अशा सुंदर साडीचं नोटिफिकेशनचं व्हिडिओचं तुम्हाला सगळ्यात आधी पोहोचेल व कमेंट्स करून मला नक्की कळवा तुम्हाला कुठल्या टाईपची साडी जास्त आवडली आहे व तुम्हाला खरेदी करणे उत्सुक असाल तर व्हॉट्सअप नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे, तेथून तुम्ही या साड्या ऑनलाईन परचेस करू शकता, त्याही घर बसल्या.